नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते ॲग्रोनेस्ट कंपनीच्या माध्यमातून आज श्री कंकाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली हळद पिकासाठी श्री भगवानराव यांच्या शेतात झरी, तालुका परभणी या ठिकाणी आलो आहोत. सर, तुम्हाला या हळदीच्या प्लॉटला काय प्रॉब्लेम आहे व हळदीचे उत्पन्न कसे वाढावे यासाठी या प्लॉटला आम्ही भेट द्यायला आलो आहोत. तर सर थोडक्यात तुम्हाला माहिती देतील कंकाळ सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की आज आम्ही ज्या प्लॉटवर आलेलो आहोत त्या प्लॉटवर या पद्धतीचा करपा आहे. बघा, या खालच्या पानाला पूर्ण करपा आलेला आहे. त्याचबरोबर हे दोन नंबरची जी पानं आहेत याला सुद्धा असे ठिपके पडलेले आहेत. असा प्रॉब्लेम जर तुमच्या शेतामध्ये असेल तर तुम्हाला हे व्यवस्थित उकरायचं आहे आणि बघायचं काय प्रॉब्लेम आहे. तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी असं पूर्ण बुरशी लागलेली दिसत, म्हणजे कंदावर बुरशी आली कुठून, बरोबर आहे. आपण तर बुरशी टाकतो, आपण तर वेगवेगळ्या प्रकारचे औषधे टाकतो, पण तरी कंदावर बुरशी येते. याचं कारण काय की या कंदाला जखम झालेली आहे. आता ही जखम कोण करते? एक तर तुम्ही जेव्हा लागवड करता त्यावेळेस जखम होऊ शकते, किंवा कुठल्या तरी कीटकांना याला जखम केली, म्हणजे हुमणीसारखे जे कीटक असतात ते हुमणीसारखे कीटक काय करतात, जखम करतात आणि त्या जखमेवर बुरशी चढते. जेव्हा जखमेवर बुरशी चढते तेव्हा हे आपल्याला असा करपा दिसतो. आता याच्यामध्ये दुसरं काय प्रॉब्लेम आहे की यांनी हुमणी लागली म्हणून काय केलं, एका कंपनीचं औषध टाकलं जे की कीटकनाशक आहे. कंपनीचं नाव घेत नाही कारण कंपनीचं नाव घेणं बरोबर नाही. तर एका कीटकनाशक जमिनीमध्ये सोडलं. जमिनीमध्ये जेव्हा कीटकनाशक सोडलं गेलं तेव्हा काय होते की जमिनीमध्ये हे ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत ह्या पूर्ण नष्ट होतात. म्हणजे आपण मारण्यासाठी, हुमणी मारण्यासाठी औषध टाकलेले आहे, पण ते हुमणी मारत नाही, तर जीवाणू जे आहेत, बॅक्टेरिया आहेत, ते पूर्ण मारले जातात. त्याचबरोबर पांढऱ्या ज्या मुळ्या आहेत ह्या पांढऱ्या मुळ्या सुद्धा नष्ट होतात. ह्या होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजेत की याच्यावर हा फक्त एकच पर्याय नाही की बा कीटकनाशक टाकणे आणि हुमणी मारणे. हुमणी मारण्यासाठी मेटारायझमसारखे जे जीवाणू आहेत ते आपण सोडणं गरजेचं आहे. हुमणी आली म्हणजे लगेच दुकानदाराकडे जाऊन आपण जर ते नुसतं एखादं कीटकनाशक आणलं तर त्याच्यासाठी दुसरा प्रॉब्लेम काय होतो की जमिनीमधले जे जीवाणू आहेत ते मारले जातात. मग काय होतं, आपण कीटकनाशक सोडले, हुमणी संपली, बरोबर आहे. हुमणीसोबत काय काय संपलं, पांढरी मुळी, जीवाणू, म्हणजे हुमणी संपायली, जीवाणू संपायले आणि शेतकरी पण संपायला, आहे का नाही.
अच्छा
आपल्या शेतकऱ्याला संपवायचं नाही तर शेतकऱ्याला वर आणायचं. त्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक जमिनी सोडू नका. तर त्यासाठी हुमणी आली असेल तर मेटारायझम सोडा, कंदकूज आली असेल तर आपला सुडोमोनस सोडा, बुरशी आली असेल तर ट्रायकोडर्मा सोडा. म्हणजे जीवाणूकडे वळा, जेणेकरून तुमचं आर्थिक नुकसान होणार नाही. ओके.
सर, तर हे होते कंकाळ सर. सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांना चाळीस प्लस उतार पाहिजे असेल किंवा कुठल्याही करपा रोग असो, हळदीचा कुठलाही रोग असो, पा पाणी व्यवस्थापन असो आणि हळदीचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर श्री कंकाळ सर यांच्या चॅनलला आपण स हे हे चॅनलची व्हिजिट देऊ शकतात किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
विजिट
आमचा माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न सत्याहत्तर शहाण्णव.
या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या शेतात शेतातील हळदीचं पीक असो, कुठल्या पिकाला उत्पन्न वाढवण्यासाठी संपर्क करू शकतात. नमस्कार.
धन्यवाद सर.